वर्धा नगरपालिकेच्या निवडणुकीच्या शेवटच्या दिवस फॉर्म भरण्याचा आज होता अतिशय सगळ्याच पक्षाची धावपळ होऊन या ठिकाणी फॉर्म भरण्याचा शेवटच्या दिवशी खरं तर महाविकास आघाडीचा सा पॅनल होई का नाही अशा प्रकारची शंका कुशंका या गावामध्ये अनेक लोकांनी केली परंतु मला या ठिकाणी सांगायला आनंद होतो की सगळ्यापेक्षा पहिल्यांदा बावीस आणि अध्यक्षपदाचे उमेदवार आणि त्यांचे नॉमिनेशन फॉर्म भरण्या भरण्यामध्ये आम्ही यशस्वी ठरलो खरं तर पहिला विजय आम्हाला या ठिकाणी मिळाला की जिथं पॅनल होणार नाही अशा प्रकारची चर्चा होती परंतु पॅनल झाला आणि खऱ्या अर्थाने या ठिकाणी आम्ही या ठिकाणी विजयी होऊ अशा प्रकारची अपेक्षा निश्चितपणे या ठिकाणी मिळते मला दुसरी गोष्ट सांगायला मोठं दुःख होतं की खरं तर गरिबाची टिंगल कुणीही करतं गेली चाळीस पन्नास वर्षे मी श्रीगंधा शहरामध्ये राहतो या ठिकाणी काम करतो काम करत असताना कधी पक्ष पार्टी पाहिलं नाही आणि खऱ्या अर्थाने मी आयुष्यभर काम करत राहिलो पण आज मी घराच्या बाहेर न पडता खऱ्या अर्थाने घरात बसून निरोप देऊन या ठिकाणी बावीस लोकं खाली नगरसेवकासाठी आणि सुनबाईला मी नगराध्यक्षपदासाठी याखानी के उभी केलेली आहे आणि बावीस लोकांनी माझ्यावरती विश्वास टाकला बावीस लोकांनी माझ्यावरती विश्वास टाकला आणि सगळ्याला वाटत होतं सगळ्या अगदी जवळच्याला आमच्याला असं वाटत होतं की याच्याजवळ पैसे नाही परंतु हा पॅनल करणार कसा परंतु ह्या सगळ्या गोष्टीवर मात करून आज खऱ्या अर्थाने बावीस उमेदवार आणि नगर अध्यक्षपदाचे या ठिकाणी नॉमिनेशन भरून आम्ही या ठिकाणी आज निवडणुकीमध्ये प्रचाराला या ठिकाणी सुरुवात करीत आहोत आपल्याला एकंदरीत पॅनल एकत्र करण्यासंदर्भात आपल्याकडे वेगवेगळे पक्षाकडनं प्रस्ताव येत होते नेमकं कशामुळे ते काय पॅनल खरं तर पॅनल करा म्हणजे निवडणूक प्रक्रिया सुरू झाली त्यावेळेस माझे माझं स्वतःचं मनोगत असं होतं की बी जे पीच्या विरोधात आपण सगळे एकत्र येऊ अशा प्रकारचा प्रस्ताव मी सगळ्याला सांगितला परंतु त्यांची त्यांच्यात ते शिवसेना आणि ते अगोदर एकत्र होते दोन तीन दिवसात शिवसेना आणि ती वेगळी झाली मी प्रस्ताव मांडला त्यांना तो काही मान्य झाला नाही त्याच्यामुळं मी त्यांचा नाद सोडून दिला आणि या ठिकाणी महाविकास आघाडी काँग्रेस असेल सेना असेल राष्ट्रवादी शरद पवारगड असेल आम्ही सगळे एकत्र येऊन महाविकास आघाडीचे पॅनल या ठिकाणी केलं काय एकंदरीत आपल्या राजकारणामध्ये अशी नगरपालिकेची निवडणूक <coughs> यावर्षी <coughs> चालू <coughs> आहे <coughs> जेणेकरून शेवटच्या फॉर्म भरायच्या दिवसापर्यंत कसं उमेदवार असं कधी घडलं होतं का काय अनुभव नाही नगरपालिका झाल्यापासून खरं तर या क्षणापर्यंत प्रत्येक निवडणुकीचा साक्षीदार मी आहे असं अशी परिस्थिती कधीच झाली नाही आणि निवडणूक झाल्यानंतर खऱ्या अर्थाने सगळेच कार्यकर्ते एकत्र या शह शहराचा विकास करण्यासाठी मी प्रतिनिधित्व करायचं आणि सगळे बरोबर यायचे परंतु आज सत्ताधारी पार्टीने शेवटपर्यंत का एवढे गुलदस्त्यात ठेवलं मला काही कळलं नाही पण आम्हाला सगळ्याला वाटत होतं त्यांच्याकडं अध्यक्षपदाचा चेहरा नाही आहे आणि त्यांच्यामधली आपसातली बंड मंडळी हिव फाळून त्याचा परिणाम पार्टीवरती होऊ नये म्हणून खऱ्या अर्थाने त्यांनी फार गुप्त तयार केलं आहे का भाजपने उमेदवारी उशिरा जाहीर केली नेमकं त्याचं काय त्यांचा नाही त्याच्यामध्ये अनेक त्यांना अध्यक्षपदासाठी उमेदवार मागत होते इच्छुक होते आणि लवकर जर त्यांनी उमेदवारी जाहीर केली असती तर बाकीचे नाराज होऊन विरोधाकाला मिळतील का काय अशी शंका त्यांच्या मनात होती म्हणून त्यांनी ती उशरात जाहीर केली आज जे आपले सर्वांचे पॅनल तयार झाले आहेत तीन किंवा चार घटक पक्ष असलेमध्ये एकत्र महागर दोन दिवस वेळ आहे नक्की मग आता माघार होपर्यंत अजून काही घडामोडी घडू शकतात का नाही आता ई फॉर्म फोन पक्षाच्या दिल्यामुळं मला वाटत नाही काही माघारीमध्ये गडबड होईल म्हणून आणि महाविकास आघाडी ताजी मत गडबड होणार नाही का चर्चेची वेळ संपून गेली जे नागरिक आजपर्यंत आप उठत होते ते आपल्याला कल्प करतात आता नाही नाही नागरिक जे अफवा बुडीत होते किंवा चर्चा करत होते त्याला उत्तर आघाडीचा बावीस लोक आणि एक देशवादाचे उमेदवार उमेदवार या ठिकाणी फॉर्म भरल्यानंतर पक्षाचे फॉर्म भरल्यानंतर ते हेच उत्तर झालं त्याला आता जे सर्वसा म्हणजे सगळ्या अफवा चालू त्या अफवा नागरिकांना तुम्ही काय सांगता अफवा पक, आता अफवा करण्याचं काही कारण नाही पक्ष जिथं पक्षाचा इफी फॉर्म दिल्यानंतर खऱ्या अर्थाने आता माघारी जरी एकवीस तारीख असली तर आता माघारीची चर्चा किंवा दुसरी काही चर्चा याला उत्तराची गरज नाही आता पॅनल जिथे डिक्लेअर झाल्यानंतर काही चर्चा करायची असं की आपले जे घटक पक्ष आहेत शिवसेना असेल काँग्रेस असेल किंवा राष्ट्रवादी काँग्रेस नक्की जागा वाटपाचा आपल्या ह्याच्यात कसा फॉर्म्युला फॉर्म्युला मी खरंतर शिवसेनेचे आणि काँग्रेस पक्षाचे आभार मानतो या ठिकाणी महाविकास आघाडी म्हणून आम्ही ज्यावेळेस एकत्र बसलो त्यावेळेस काँग्रेसला किती राष्ट्रवादीला किती आणि शिवसेनेला किती ही चर्चा झालीच नाही मी स्वतःच मी स्वतःच सांगितलं की ह्या प्रभावामध्ये पंजा टाका ह्या प्रभावामध्ये मसाल टाका ह्या प्रभावामध्ये तुतारी टाका त्याच्यामुळं त्याच्यात आमचे दोड काही झाले नाही आणि असं कुणी ताणून धरणे प्रतिस्पर्धी म्हणून कोणाला या ठिकाणी प्रतिस्पर्धी म्हणून भारतीय जनता पार्टीने आमच्याच या ठिकाणी लढत होईल असा माझा विश्वास भविष्यात भविष्यात जर, जर समोरच्या पॅनलकडनं येतो मला काय एकत्र येण्यासंदर्भातले काही संकेत आले तर नाही आता भविष्यातून समोरून काय आलं तर खरं तर त्यांनी पाठिंबा जाहीर करावा आता ज्यावेळेस पक्षाचाही बी फॉर्म आपण देतो त्यावेळेस तिथे काही माघारी घेता येत नाही आता आपण एकत्र आहोत भविष्यामध्ये आता पंचायत समिती जिल्हा परिषद पंचायत समितीला सुद्धा महाविकास आघाडी म्हणूनच या तालुक्यामध्ये मी स्वतः लीड घेऊन खऱ्या अर्थाने निवडणुकीला सामोरे जाणार आहे ही चर्चा मी पवारसाहेब चौदा तारखेला आले त्यावेळेस नगरला त्यांच्याबरोबर ही चर्चा सुद्धा मी केली